28 मे रोजी Maharashtra राज्याचे राज्यमंत्री जळगाव जामोदला आले असता RPI Gavai गटाचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत तायडे यांनी JALGAON JAMOD शहरातील ब्रिटिश राज्यवटीतील जिल्हा परिषदेच्या माजी शासकीय शाळेच्या संदर्भात विविध मागण्यांचे निवेदन दिले. JALGAON JAMOD शहरात मध्यवर्ती ठिकाणी सर्वात जुनी ब्रिटिश कालखंडात बांधलेली जिल्हा परिषदेची माजी शासकीय शाळा आहे. या शाळेतून अनेक विद्यार्थी व खेळाडू मोठे झाले. या शाळेच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन संचलन आणि तालुक्यातील सांस्कृतिक कार्यक्रम व शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. पूर्वीपासूनच या मैदानाचा वापर विविध शासकीय कार्यक्रमांसाठी होतो, पण आज रोजी या शाळेचे मैदान संकटात सापडले आहे. या शाळेच्या मैदानात शासकीय कार्यालय थाटले आहे. तसेच अनेक वाईट बाबीसाठी सुद्धा या मैदानाचा वापर होतो. एवढेच नाही तर ब्रिटिशकालीन असलेली शाळेची ही प्रशस्त इमारत शेवटचे घटका मोजत आहे. इमारतीला बऱ्याच ठिकाणी तडे गेले असून बहुतांश भाग जमीनदोस्त झाला आहे. या ऐतिहासिक इमारतीकडे स्थानिक प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी सुद्धा पाठ फिरवली आहे. त्यामुळे कधीकाळी सर्वांच्या जिव्हाळ्याची बोलकी असलेली जिल्हा परिषदेची माजी शासकीय शाळा आता मात्र अबोली झाली असून शाळेने मौनव्रत धारण केले आहे. शहराच्या मध्यवर्ती असलेल्या या शाळेची एवढी दुरावस्था होत असताना याकडे स्थानिक प्रशासनाचे, लोकप्रतिनिधींचे लक्ष नसणे मोठी शोकांतिका आहे. शैक्षणिकदृष्ट्या या मोठ्या जिव्हाळ्याचा विषय असताना याकडे साफ दुर्लक्ष करणे हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे भविष्यात शाळा बंद पडू नये, त्या जागेचा उपयोग काही वेगळ्या कारणासाठी तर होणार नाही, अशी चर्चा सुद्धा जनसामान्यांमध्ये ऐकायला मिळत आहे. असे असले तरी जिल्हा परिषदेच्या या माजी शासकीय शाळेचे आणि समोरील मैदानाचे जतन झाले पाहिजे व पुन्हा एकदा शाळेला गतवैभव प्राप्त झाले पाहिजे. अनेक सुवर्ण क्षणांची साक्षीदार ठरलेल्या या शाळेचा कायापालट होऊन पुन्हा एकदा नवचैतन्याच्या पहाटेची सोनेरी किरण या शाळेला लाभो, हीच जनसामान्यांची इच्छा आहे, एवढेच मात्र खरे. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, JALGAON JAMOD.